मित्रांनो, आज आहे आषाढी अमावस्या. त्याला गटारी अमावस्याही संबोधतात असं म्हटलं जाते. मित्रांनो, गटारी अमावस्या म्हणजे काय आहे, त्याच्यामागचा संदर्भ काय, अर्थ काय आहे, हे आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आज आहे आषाढी अमावस्या आणि ह्या अमावस्येला म्हणजे रविवारसुद्धा आलेला आहे. आणि ह्या अमावस्येला काय म्हटलं जाते, काय संबोधलं जाते, तर गटारी अमावस्या. मित्रांनो, हा जो गटारी हा शब्द आहे हा आला कुठून, तर गत आहारी या शब्दाचा अपभ्रंश झाला. गत आहारी या शब्दाचा अपभ्रंश झाला आणि तो गटारी झाला. इतकाच ह्याच्यात फरक आहे, बदल आहे. मित्रांनो, गत आहारी याचा अर्थ काय, गत म्हणजे होऊन गेलेला जो आहार आहे, या पूर्वीचा आहार म्हणजे उन्हाळ्यामधला आहार, त्याला आता काय करायचं, आपण बदलायचं आहे, त्याच्यामध्ये परिवर्तन आणायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला आता आहार घ्यायचा आहे. आहार विहारामध्ये आपल्याला परिवर्तन आणायचं आहे. कारण हा ऋतू कुठला आहे आता, तर पावसाळी आहे. हा ऋतू पावसाळी आहे, उन्हाळी ऋतू संपलेला आहे. मग ह्या ऋतूमध्ये, या पावसाळी ऋतूमध्ये, या पावसामध्ये आपल्याला आहार त्या ऋतूप्रमाणे घ्यायचा आहे, म्हणून गत आहारी. मित्रांनो, अपभ्रंश झाला तो झालाच, पण आपण काय करतोय, चला आता पुढचे चातुर्मासमध्ये म्हणजे 4 महिन्यामध्ये आपल्याला परत मांस मच्छी खायला मिळणार नाही, म्हणून आपण आता त्या दिवशी म्हणजे त्या रविवारी किंवा आदल्या दिवशी त्या अमावास्याला गटारी अमावास्या संबोधून काय करायचं, दारू ढोसायची आणि मांसाहार करायचा. ही गोष्ट प्रचलित झाली, ही गोष्ट प्रचलित झाली. मित्रांनो, ही गोष्ट सनातनमध्ये नाही आहे. अर्थात सनातन हा विषय जो आहे ना, हा विज्ञानावरती आधारित आहे. ऋतूप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपण आहार विहारामध्ये काय करत असतो, परिवर्तन आणत असतो. तसंच हा परिवर्तन आहे. गत आहारी आहार तो गत झालेला आहे आणि तो गत झालेला आहाराला आपण बाजूला सरकवायचा आहे, सारायचं आहे, दूर सारायचं आहे. आणि जो आता हा ऋतू आहे, पावसाळी ऋतू आहे, पाऊस पडतोय, या पावसाळी ऋतूमध्ये आपल्याला तो आहार स्वीकारायचा आहे, म्हणजे भाज्या पाली वगैरे.
मित्रांनो, दुसरं कारण काय याच्या मागचं, की आता प्रजनन अवस्था असते कोणामध्ये, तर शक्यतो शाकाहारी प्राणी आहेत ना त्यांमध्ये प्रजनन अवस्था असते. दुसरे माशांमध्ये सुद्धा प्रजनन अवस्था असते. आणि मासे, समुद्रातले मासेसुद्धा नदीच्या प्रवाहाच्या दिशेने येतात अंडी घालायला. त्यामुळे बघा, तुम्हाला चढतीचे मासे पकडले जातात. चढतीचे मासे जे पकडले जातात ते जास्त करून तुम्हाला कसे मिळतील, कसे सापडतील, कसे भेटतील, तर ते गाभोळे असतात, त्यांच्या पोटात अंडे असतात. आणि हा आपण एक क्रूर चेष्टा आहे, ही एक क्रूर चेष्टा आहे. आपण या सृष्टीशी केलेली एक क्रूर चेष्टा आहे मित्रांनो. आपण ह्या चढतीचे मासे पकडणे आणि खाणे, आपण एका माशाला मारत नाही मित्रांनो. त्या काळामध्ये आपण एका माशाची हत्या करत नाही, तर अगणित माशांची हत्या करतो. म्हणजे जे जन्माला येणार आहेत त्यांचीसुद्धा हत्या करतो. म्हणजे चढतीच्या माशाचे जे व्हिडिओ दाखवले जात आहेत, व्हायरल केले जात आहेत, आम्ही चढतीचे मासे कसे पकडतोय आणि कसे बनवून खातोय, त्यांच्या गाभोळ्या दाखवल्या जात आहेत. दुर्दैव आहे मित्रांनो, सृष्टीचा ऱ्हास आहे. कारण प्रजनन अवस्था असते त्यांची, त्या माशांची. आणि ही जर प्रजनन अवस्था आपण रोखली, सृष्टीचा जर आपण हे चक्र रोखलं तर काय होणार आहे? जे आता घडते, कधीही पाऊस पडतोय, कितीही प्रमाणात पाऊस पडतोय, कधीही थंडी पडते, कधीही उष्णता वाढते, म्हणजे ऋतुचक्र बदललेलं आहे. त्याला एकमेव कारण म्हणजे मनुष्य प्राणी. मनुष्य प्राणी हा बुद्धिवान असून सुद्धा तो काय करतोय, ह्या ऋतुचक्राचा ऱ्हास करतोय. मित्रांनो, आपल्याला सृष्टीचं संवर्धन करायला हवं आणि तीच गोष्ट आपल्याला ह्या गताहारी अमावस्येमधून दाखवली जाते. त्या गताहारी अमावस्येला दुसरं पण एक संबोधन आहे, ते म्हणजे दीप अमावस्या. दीप अमावस्या. मित्रांनो, आपण दीप अमावस्या का संबोधतो, का त्याला दीप अमावस्या म्हटली जाते? कारण ह्या काळात आता तुम्हाला सूर्याची किरणं तुम्हाला ह्या पृथ्वी तलावरती कमी स्वरूपात मिळतील, कमी स्वरूपात मिळतील. मग आपल्याला प्रकाश हवा, ती ऊर्जा हवी. फक्त प्रकाशच नव्हे तर ती ऊर्जासुद्धा हवी. मग आपल्याला दीप पेटवणे गरजेचे आहेत, अनिवार्य आहेत. दीप कसले? तेलाचे दीप. हे विजेचे दिवे म्हणत नाही मी, तेलाचे दिवे. कारण ज्यावेळी तेलाचे दिवे आपण पेटवतो त्या दिव्यामधून ज्यावेळी ती वात पेटली जाते, वात पेटल्यानंतर त्याच्यातून जो एक गंध निघतो, जी ऊर्जा निघते, त्या दिव्याच्या ज्योतीमधून, त्या ऊर्जेने आपल्या घरातील किंवा घराच्या आजूबाजूतील जो हे आहे परिसर आहे तो कसा होतो, प्रसन्न होतो आणि निर्जंतुक होतो, निर्जंतुक होतो. कारण ह्या काळात आपल्याला त्या दिवे पेटवण्यासाठी 5 तेलांचा वापर केला जायचा पूर्वी, 5 प्रकारचे तेल. मग त्याच्यात उंडल, उंडलीचं तुम्ही ऐकलं असेल कदाचित, उंडल एक फळ आहे, त्या उंडलीचं तेल वापरलं जायचं, खोबऱ्याचं तेल वापरलं जायचं, त्याच्यामध्ये तिळाचं तेल वापरलं जायचं, त्याच्यात राईचं तेल वापरलं जायचं आणि भीमसेन कापूर वापरला जायचं. असे हे 5 प्रकारचे तेल एकत्र आणून एकत्र मिक्स करून ते त्याचे दिवे पेटवले जायचे. त्याच्यातून जी एक ऊर्जा निघणार आहे, जी एक त्याच्यातून जो स्मेल निघणार आहे, एक गंध निघणार आहे, त्याच्यामुळे काय होणार आहे, आजूबाजूचा जो हे आहे परिसर आहे आपल्या घरातील किंवा घराच्या आजूबाजूचा, तो कसा होणार आहे, निर्जंतुक होणार आहे आणि प्रकाशमय होणार आहे. आणि त्यामुळे ही दीप अमावस्या मनवली जाते. आणि या दीप अमावस्याला काय केलं जाते, तर घरातले सगळे दिवे, सगळे जे दिवे आहेत ते घासून पुसून त्या दिव्यांची पूजा केली जाते. कारण घासून पुसून आपल्याला काय करायचं नंतर ह्या चातुर्मासमध्ये, या 4 महिन्यांमध्ये तर ती दिवे निरंतर आणि चिरंतर पेटवायचे आहेत आपल्या घरात, ह्या पंचतेलाने, ह्या 5 तेलाने, आणि त्याच्यात तो भीमसेन कापूर. मित्रांनो लक्षात घ्या, ह्याच्या मागे काय विज्ञान आहे, ह्याच्या मागे विज्ञान आहे. म्हणून पूर्वी आपल्या संस्कृतीमध्ये काय केलं जायचं, तर ते दिवे घासून पुसून ठेवले जायचे आदल्या दिवशी आणि दीप अमावास्याला ते पेटवले जायचे, त्याच्यात ते तेल टाकून. मित्रांनो लक्षात आलं का? आणि याची एक हे सुद्धा आहे, एक संस्कार सुद्धा आहे. ते दिवे ज्यावेळी आपण पेटवतो ना मित्रांनो, त्या दिव्या पेटवण्यासाठी त्यापूर्वी, ते दिवे पेटवण्यापूर्वी आपण पिठाचे गोळे दिवे तयार करावे लागतात. पिठाचेच गोळे का, तर त्याचा मी कारण मी तुम्हाला पुढे सांगतोय. पिठाचे गोळे, पण त्या पिठाच्या गोळ्याबरोबर पिठाच्या गोळ्यामध्ये थोडंसं गूळ टाकून, गूळ त्या गुळामध्ये ते पिठाचे गोळे तयार करून त्या पिठाच्या गोळ्यामध्ये ते दीप पेटवायला जायचे. आणि पेटवल्यानंतर त्या दीपातून आपण इतर दिवे पेटवायचे आणि तो पेटवून झालेला दिवा आहे तो आपण दरवाजाच्या मागच्या दरवाजाचा आणि पुढच्या दरवाजाच्या, जो दर्शनी दरवाजा आहे, प्रमुख दरवाजा आहे, तिथे तो ठेवायचा आहे आणि मागचा दरवाजा. असं का मित्रांनो? किंवा घराच्या भोवती चार कोपऱ्यावरती ते दिवे पेटवून ठेवायचे. याचा मागचा उद्देश काय? तर एकतर त्या दिव्यातून तेल असेपर्यंत जळत राहणार आणि तो जळत राहिल्यानंतर त्याच्यातून निघालेला जो ऊर्जा आहे, तो गंध आहे, तो सुवास आहे, त्याच्यामुळे आजूबाजूचा जो परिसर आहे तो शुद्ध, पवित्र, संस्कारित होणार आहे. ही एक गोष्ट झालीच. त्याबरोबर तो दिवे विझून गेल्यानंतर ते दिवे किड्या मुंग्यांना खायला मिळणार आहे, त्यांचा एक तो आहार होणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, गूळ का टाकायचे त्या पिठांमध्ये, त्याच्या मागचं हे शास्त्र आहे, त्याला म्हणतात वास्तुशास्त्र. मित्रांनो वास्तुशास्त्र हे कुठल्या पुस्तकात नाही आहे, कुठल्या पुस्तकात नाही आहे, हे अगाधशास्त्र आहे आणि ह्या आपल्या चार वेदांमध्ये त्याचा उल्लेख आहे. आपल्या 18 याच्यामध्ये पुराणामध्ये त्याचा उल्लेख आहे. ज्योतिष पुराण त्याच्यातला एक विषय आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि 6 शास्त्र आहेत, या सर्वांमध्ये त्या गोष्टीचा उल्लेख आहे. आपण ज्योतिषशास्त्राचा क्लास करून, ट्युशन करून, पुस्तकं वाचून आपण ज्योतिषी किंवा वास्तुशास्त्रज्ञ होऊ शकत नाही, वास्तु विशारदक होऊ शकत नाही. असो मित्रांनो, तर तुम्हाला त्याचा अर्थ कळला असेल. तर तो गटारी अमावस्या नाही आहे, तर गत आहारी अमावस्या आहे, दीप अमावस्या म्हटली जाते. आणि त्याचं मागचं कारण काय आहे तर दीप पेटवणं आणि वास्तुशास्त्रानुसार आपल्या वास्तूचं काय करणार, पावित्र्य राखणं, आपल्या वास्तूचं पावित्र्य राखण्यासाठी केलेली ती क्रिया आहे. हे काय आहे, विज्ञान आहे मित्रांनो. आणि या आता ह्या दिवसापासून म्हणजे उद्या येणाऱ्या श्रावणापासून आपल्याला मत्स्य आहार, मांस आहार वर्ज्य करायचं आहे, 100% वर्ज्य करायचं आहे. कुठल्या देवाला वाईट वाटेल, देवाला खुश करण्यासाठी नव्हे मित्रांनो, कारण देव एक संकल्पना आहे, देव एक संकल्पना आहे. देव म्हणजे काय आहे तर पंचमहाभूत, पंचमहाभूत आहेत, अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी, ही ऊर्जा म्हणजे देव आहे. हे ब्रह्मांड हेच आलं त्याच्यात, आकाश म्हणजे ब्रह्मांड आलं, पृथ्वी, अग्नी, वायू, जल मित्रांनो. आणि जे 33 कोट केलेले देव आहेत, अग्नी, वायू वगैरे वगैरे, 33 देव, मित्रांनो, हे समजून घ्या. ह्याच्या मागे विज्ञान आहे. काय विज्ञान आहे, काय भौगोलिक कारण आहे, काय सृष्टीचं संवर्धन आहे. तर ह्या काळामध्ये आपल्याला मांसाहार आपण टाळल्यामुळे, वर्ज्य केल्यामुळे आपण जे काय शाकाहारी प्राणी आहेत किंवा जीव आहेत, म्हणजे माश्यापासून अगदी कोंबड्या बकऱ्यापर्यंत त्यांची ह्या काळामध्ये प्रजनन अवस्था असते, ते प्रजनन करत असतात. आणि ह्या काळामध्ये जर आपण त्यांची हत्या केली तर एका जीवाची हत्या होत नाही, तर अनेकांची हत्या होते. म्हणजे म्हणून कृपा करून हा चातुर्मास पाळा, हा चातुर्मास पाळा, कारण आपल्याला सृष्टीचं संवर्धन करायचं आहे. ग्लोबल वॉर्मिंग, ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द ऐकतोय आपण, पण ह्याला कारण काय आहे तर मनुष्य प्राणी. मनुष्य प्राण्याने सृष्टीचं नियम तोडायला सुरुवात केलेली आहे, सृष्टीचे नियम तोडायला सुरुवात केलेली आहे. तुमचं आरोग्य जर तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे, निरोगी ठेवायचं असेल तर तुम्ही डॉक्टरचे नियम पाळू नका मित्रांनो, तर या सृष्टीचे नियम पाळा, तर या सृष्टीचे नियम पाळा. मी सृष्टीचे नियम पाळतोय, मला कोणत्याही प्रकारचा आजार नाही आहे. याच्यावरती मी एक दिवस एक व्हिडिओ बनवीनच, चर्चा करू आपणच. पण आज तुमच्या लक्षात आलंच असेल, गताहारी अमावस्या नव्हे तर गटारी अमावस्या नव्हे तर गताहारी अमावस्या, दीप अमावस्या आणि जनावरांचं प्राण्यांचं काय आहे प्रजनन अवस्था, यांना आपल्याला सांभाळायचं आहे, या सृष्टीचं संवर्धन करायचं आहे. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.